नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Travel off book या यूट्यूब चॅनलवरती. मी अनिकेत गडखळ पुन्हा एकदा सादर करत आहे नवीन कविता. कवितेचं नाव आहे नवयुगाची पहाट. खरं तर मित्रांनो, ही कविता मी नववीत असतानाच लिहिली होती. ही कविता पूर्वीची पहाट कशी होती आणि आताची पहाट कशी आहे यावर आधारित आहे. चला तर कवितेला सुरुवात करूया.
आता ऐकायला येत नाही पाखरांचा चिवचिवाट, आता ऐकायला येत नाही पाखरांचा चिवचिवाट. किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट.
नष्ट होत चालली आहे ही प्राणी पक्ष्यांची प्रजात. हे सर्व टाळणे आहे आता फक्त मानवाच्या हातात. थोडीशीही दया राहिली नाही का माणसात?
किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट.
पूर्वीसारखा राहिला नाही माणूस माणसात. जो तो रमला आहे आपापल्या जीवनात, जो तो रमला आहे आपापल्या जीवनात. माणसाला माहीत नाही तो चुकला आहे स्वतःचीच वाट.
किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट.
विज्ञानाची प्रगती वाढत चालली आहे या जगात. विज्ञानामुळेच नष्ट होत चालली आहे ही प्राणी पक्ष्यांची प्रजात. विज्ञानामुळेच नष्ट होत चालली आहे ही प्राणी पक्ष्यांची प्रजात. विज्ञानाचे हे दुष्परिणाम वाढत चालले आहेत अफाट.
किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट.
प्रत्येक देश पडला आहे नवनव्या शस्त्रांच्या शोधात. एक वेळ अशी येईल जगात राहणार नाही ही मानवजात. प्रदूषणाचे हे दुष्परिणाम वाढत चालले आहेत अफाट.
किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट. आता ऐकायला येत नाही पाखरांचा चिवचिवाट, आता ऐकायला येत नाही पाखरांचा चिवचिवाट. किती शांत शांत ही नवयुगाची पहाट, किती शांत शांत ही नवयुगाची पहाट.
कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.